प्रथम अशा आकृतीमध्ये त्रिकोण मोजताना बघा सगळे समान भाग केलेले आहेत. एक चौकोन दिलेला, चौकोनाचे चार भाग समान केलेले आहेत. ज्यावेळेस एखाद्या चौकोनाचे चार भाग केले जातात त्रिकोणामध्ये बघा अशा प्रकारचे, त्यावेळेस त्रिकोण मोजताना सोपी पद्धत आहे मित्रांनो. बघा प्रथम एक दोन तीन चार, बघा त्या चौकोनाचे चार भाग केलेले आहेत आणि सगळे त्रिकोणाचे आकार आहेत. अशा टायमाला एक दोन तीन चार टाकलेत की त्याची दुप्पट करायची, म्हणजे प्रत्येक चौकोनामध्ये मित्रांनो तेवढे त्रिकोण असणार आहेत. म्हणजे एक दोन तीन चार, चार दोन्ही आठ, म्हणजे प्रत्येक चौकोनामध्ये आठ आठ त्रिकोण आहेत मित्रांनो. आठ आठ आठ, म्हणजे प्रथमतः बघितल्या बघितल्या असं जाणवतं की आठ त्रिक चोवीस हे आपले त्रिकोण प्रथम झाले तयार झाले. खूप जणांनी डायरेक्ट पर्याय चोवीस सुद्धा केला असेल, परंतु असं करून चालणार नाहीये. हे मिक्सअप काही त्रिकोण असतात, मिक्स असतात एकमेकांमध्ये. म्हणजे एका चौकोनामध्ये मित्रांनो आठ त्रिकोण तयार झालेले आहेत. मग या ठिकाणी बघा हे दोन जे चौकोन आहेत ते एकमेकाला मित्रांनो अटॅच झालेले आहेत, आहे का नाही? मग ज्यावेळेस ते दोन चौकोन अटॅच झाले त्यावेळेस मित्रांनो त्या ठिकाणी काही नवीन त्रिकोण तयार होतात. मग दोन चौकोन एकमेकाला अटॅच झाल्यामुळं हो का दोन त्रिकोण मित्रांनो एक्स्ट्रा तयार झाले. बघा हा एक तयार झाला आणि हा एक तयार झाला, म्हणजे दोन चौकोन एकत्र भेटल्यामुळं दोन त्रिकोण मित्रांनो अजून एक्स्ट्रा तयार झाले. म्हणजे या ठिकाणी अजून दोन त्रिकोण आपले वाढणार. हे दोन एकत्र आल्यामुळे दोन त्रिकोण वाढले. त्याचप्रमाणे हे दोन चौकोन एकत्र आले त्यावेळेस पण मित्रांनो अशाच प्रकारचे दोन त्रिकोण वाढणार आहेत. म्हणजे अजून दोन, चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीस आणि दोन अठ्ठावीस. मग पर्याय क्रमांक दोन पण मित्रांनो अठ्ठावीस आहे. मग पर्याय दोन करायचा का? नाही. ज्या वेळेस मित्रांनो हे तीन चौकोन एकमेकाला अटॅच झाले ना त्यावेळेस अजून एक त्रिकोण मित्रांनो नवीन तयार झाला. दिसला का बघा बरं, कोणा कोणाला दिसला? लक्षात आला का? म्हणजे याला म्हणतात मित्रांनो निरीक्षण. ज्यावेळेस हे तीन चौकोन एकत्र आले त्यावेळेस हो का हा बिग एक चौकोन मित्रांनो अटॅच झाला. या चौकोनामध्ये या त्रिकोण नवीन तयार झाला. तीन त्रिकोण म्हणजे तीन चौकोन एकत्र आल्यावर एक त्रिकोण तयार झालेला आहे आणि तो मित्रांनो हा मोठा त्रिकोण आहे. म्हणजे हा एक नवीन वाढला मित्रांनो. म्हणजे टोटल किती झाले? चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. बघा मित्रांनो हे ट्रिक्स तुमच्या लक्षात आली का? आता तुम्हाला एक सोडविण्यासाठी एक प्रश्न आहे. जर या ठिकाणी मित्रांनो आपण जर चौथा चौकोन ऍड केला तर आता मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आता एकूण किती त्रिकोण या आकृतीत तयार होतील. कमेंट बॉक्समध्ये तुमचे येणारे त्रिकोण तुम्ही लिहायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा. धन्यवाद.